प्रमोशनमधल्या रिजेक्शनचा किस्सा. कंपनीचं नाव मला कुठेही मेन्शन करायचं नाही आहे, रादर मी यापूर्वीही केलं नाही आहे. एका तासामध्ये संपूर्ण प्रेझेंटेशन प्रेझेंट करायचं होतं. सो आम्ही सगळेच तयारीला लागलो आणि मग अशी इनडायरेक्ट हेल्दी कॉम्पिटिशन सुरू झाली, कारण तुम्ही का इंटरव्ह्यू घेताय जर तुमचा डिसिजन वगैरे आधीच झालाय तर. एक नवीन व्यक्ती त्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉईन झाली, जी सिनियर आणि लिडरशिप पोझिशनमध्ये होती. झाल्यापासून त्या व्यक्तीसोबत ह्या व्यक्तीचं सतत उठणं बसणं असायचं, म्हणजे लंच सोबत करणं, सतत जाऊन गप्पा मारणं, सॉर्ट ऑफ मस्का लावणं, हे जे काही साधारण असतं आणि हे सगळ्यांच्या निदर्शनास येत होतं. आणि माझा इंटरव्ह्यू होता, तीन वाजले होते, मी आतमध्ये गेले, प्रोजेक्टर सेट केला होता, प्रेझेंटेशन सुरू झालं आणि प्रेझेंटेशन सुरू झाल्या झाल्या पाचव्या मिनिटाला मला कळलं कन्फर्म की माझं या पोझिशनसाठी सिलेक्शन होणार नाही आहे. कारण ती जी व्यक्ती होती लिडरशिपमध्ये नवीन आलेली, ती चक्क झोपत होती, डुलक्या घेत होती माझा इंटरव्ह्यू सुरू असताना. आणि माझं असं झालं की अरे यार, काय करताय मी, मी प्रेझेंटेशन देते, मी दोन आठवडे इथे मेहनत केली आणि तुम्ही चक्क झोपताय. आणि पाच सहा लोकांचा पॅनल इंटरव्ह्यू होतं, बरेच सिनियर्स होते, त्यामध्ये ती एक व्यक्ती होती, पण ती व्यक्ती होती ती डिसिजन मेकर होती.